मिरजेत भटक्या कुत्र्यांनी एका चार वर्षाच्या बालकाचे लचके तोडले. संतप्त नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना धारेवर धरले. मांस विक्री बंद केल्याने कुत्र्यांचे लहान बालकांवर हल्ले वाढले आहेत. मिरजेत भटक्या कुत्र्यांनी एका चार वर्षाच्या बालकावर हल्ला करून त्याच्या शरीराचा लचका तोडल्याची घटना घडली आहे. तवाफ शरीक मसलत वय वर्ष राहणार चार, राहणार मुजावर जंग गल्ली जंगलीवाडा असे जखमी झालेल्या बालकाचे नाव असून सकाळी ही घटना घडली आहे. गल्लीत खेळत असताना त्याच्यावर चार भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला आणि यावेळी नागरिकांनी पाहिल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची महापालिका आरोग्य विभाग फुल ठरल्याने आबालवृद्धांवर कुत्र्यांचे वारंवार हल्ले होण्याच्या घटना समोर येत आहेत. आज संतप्त नागरिकांनी महापालिका मिरज कार्यालयावर मोर्चा काढून आरोग्य विभागाला धारेवर धरलं होतं. सध्या मांस विक्री बंद असल्याने कुत्र्यांचे हल्ले होण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळेस नागरिकांनी दिला आहे.
आज SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील मिरज येथील मुजार गल्ली येथे आज सकाळी सव्वा अकरा वाजता चार वर्षाचा लहान बाळ, ज्याचे नाव तवाब आरिफ शरीक मसलत, या बाळाला चार पाच कुत्र्यांनी घेराव घालून या ठिकाणी त्याचा कमरेचा चावा घेतला. अनेक लोकांनी कुत्र्याला हाकलण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा कुत्रे काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते, त्या लहान बाळाला सोडत नव्हते. त्या अवस्थेत बाळाला पाहून त्याच्या आईला चक्कर येऊन आई जागीच कोसळली. मग अनेक लोकांनी त्या ठिकाणी दगड काट्या हातात घेऊन त्या कुत्र्यांच्या तावडीतून त्या चार वर्षाच्या मुलाची सुटका केली. आता तो मुलगा उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजर आहे. अनेक वेळा या महानगरपालिकेकडं कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असताना सुद्धा महापालिकेचे अधिकारी आपल्या टक्केवारी तोडपाणीच्या विषयामध्येच असतात. कधीही महापालिकेमध्ये आल्यानंतर मिरज महानगरपालिकेमध्ये त्या लायकीचे अधिकारी नसतात. या ठिकाणी मिरज शहरामध्ये माणसाच्या पेक्षा जास्त संख्या या ठिकाणी कुत्र्यांची झालेली आहे. परवाच या ठिकाणी नांदणी मठातील एक हत्ती जनतेचा विरोध असताना अंबानींच्या वनतारामध्ये सोडलं. तर मी या ठिकाणी एवढंच सांगेन की तो हत्ती हा लोकांच्या मनातला एक आदर म्हणून होता, त्याला जबरदस्तीने त्या ठिकाणी सोडले. तर मी महापालिकेला एक विनंती करतो की तो हत्ती परत नांदणी मठात आणून सोडावा आणि आपल्या महापालिकेतले हत्ती जे कुत्रे आहेत ते वनतारामध्ये नेऊन सोडावे, अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
खास करून आज या दहा बारा दिवसामध्ये मिरज शहरामधले जे मोठे जनावरांचं कत्तल होतं, विक्री होत होती, ते बंद असल्यामुळे त्या भागातले सगळे कुत्रे पिसाळलेले असून सर्व कुत्रे मिरज शहरातील गल्लीबोळामध्ये घुसत आहेत आणि त्यांना अन्न पाणी नसल्यामुळे ते लहान बाळ असेल, बायका असेल, इतर कोणी असेल त्यांचा चावा घेत मिरजेत फिरायला लागलेले आहेत. जर करता चार दिवसात या सर्व कुत्र्यांचा बंदोबस्त नाही झाला तर ते सर्व कुत्रे धरून आम्ही महानगरपालिकेत आणून सोडू. ज्या वेळेला कुत्रा हा अधिकाऱ्याने एखाद्या महापालिकेचा चावला तर त्याचा त्रास काय होतो त्या महापालिकेच्या अधिकाऱ्याला समजलं पाहिजे. एक तर कुत्र्या चालवल्यानंतर ज्याला चावतं त्यानं ते त्रास सहन करायचं, दहा ते बारा इंजेक्शन घ्यायचे, त्या इंजेक्शनासाठी लागणारे पैसे महापालिकेला भरायचे आणि महापालिका चावलेल्या कुत्र्याच्या पैशाचे इंजेक्शनचे पैसे महापालिकेने गोळा करायचे. म्हणजे कुत्रा चावू दे म्हणून महापालिकेने पैसे कमवण्यासाठी आणि इंजेक्शन आपली खपू दे म्हणून कुत्रे सोडल्यात का, असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. मी पुन्हा एकदा मिरजकर जनतेकडनं आवाहन करतो, चार दिवसात आपण कुत्र्यांचा बंदोबस्त नाही केला तर महापालिकेत कुत्रे आणून सोडणार आहे, याची सर्वस्वी जबाबदारी महापालिकेची असेल असे मी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.